Hello guys, good morning and welcome back to new vlog. तर काय सांगायसारखं नाही, आज माझा तो काम अजून नाही झालेला आहे विचुंब्याचा, तर आता जाईल मी आणि त्याच्या अगोदर आपला बनाना मिल्कशेक पिऊन घेऊ आणि थोडा फ्रेश फ्रेश तर झालं म्हणजे थोड्या वेळाने जाऊ विचुंब्याला, ते डॉक्युमेंट्स वगैरे देऊ. तर आता वाजले चार आणि मी आणि पूर्वा चाललो डीमार्टला, थोडासा खाय पियाचा सामान आणायचं आहे, तर आता चला निघू लगेच.
अविनाश कुठे चाललाय?
चाललो शॉपिंग करायला
नाही कुठं?
डीमार्टला रे, अजून कुठं जाणार?
डिमांडला पगार झाला अविनाश. डिमांडला जाऊ, शॉपिंग करू थोडीफार माझ्या पैशाने.
तर काय आता आम्ही आलो पनवेलच्या डीमार्टला. बघा
शॉपिंग करायला.
चला चला.
म्हणजे ट्रॉली ड्रायव्हर मी बसू का त्या ट्रॉली?
गाईज हे बघा, हिची दोन बोटं सुजलेली आहेत कारण की हिने भावासला मारलाय. लाज वाटते का त्याला? लाज थोडीशी तरी. आणि हे बघा, कुठं पण जाऊ दे, आम्हाला कपडं नेसेसरीच असतात घेणं. तर इथं पण आम्ही येऊन कपडे घेतलेले आहेत. आणि इथं बघा माझा थोबार कसा झालाय आता, कसा आहे
एकदम
एकदम काय
गोरीला सारखा आहे. तुझं ते आयब्रो आहेत ना ब्रह्मराक्षस सारखे.
स्वतःचा बघ
तुझ्या अविनाश तुला ही पिवलीवाली मॅक्सी घेऊ का मी? कसा दिसतील तू इमॅजिन.
विचार करा, खरंच जर मी घालून नाचलो असं इथं डीमार्ट मध्ये,
अरे हो क्या ती अशी तिला चा- ती बाई असते ना दिसते रात्री.
सांगू का, जर या व्हिडिओ एक लाख कमेंट आल्या तर एक लाख कमेंट आल्या तर करेल मी तसा.
कौन सी लेडी है वो? गाईस फटफट कमेंट करा, आपण हिमालयच घालू.
अरे एक तरी कमेंट येतं का एक लाख यायचा विचार कर.
कलर हा ठीक आहे ना? येतील येतील गाईस कमेंट करा.
मी डीमार्टचे सामान वगैरे घेऊन आलो आणि सामान घरी ठेवला वगैरे वगैरे वगैरे. आणि आता चाललो नाश्ता करायला, है ना.
येस. वा
तर आता आम्ही आलोय गणेश मार्केटला. हिचा फोनचा डिस्प्ले गेलाय, बघू
हे बघ ना, नाईन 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 दिसतोय.
कुठं कुठं दिसतं.
दिस दिसते बघ, छोटे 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 छोटे.
अच्छा, तर हिला हा डिस्प्ले चेंज करायचा आहे. आता कर.
ही बघ पाणीपुरी.
पुडी नसते रे, पुरी असते.
ते कोणाला बघले नाही, कोण आला केला नाही.
ती मला चिडवत आहे की मी असं केस सेट करत होतो तर. आणि आता आम्ही थांबलोय शोरमा घ्यायला. हिची लाल बघा कशी टपकतंय, लाल दाखव.
ए भाई ऐसा कुछ
मी आता नेऱ्याला आलेलो आहे. <clears throat> झाली हसली केली घाण. आणि आता आम्ही रील शूट करायला चाललोय.
ते पण एवढ्या रात्री किती डेअरिंग आहे.
भूताचीच रील काढायचे. तसा याला याला भूत बनवणार होतो, म्हणजे मेकअप करायची पण करत नाही ना तुला.
किती किती डेअरिंग. अरे पार इज्जतच काढणार आहे का?
हाय इज्जत हाय का याला इज्जत? याला इज्जत आहे हाय का नाही एवढंच तर बोलायचे हा की ना.
नाही नाही त्याला इज्जत, त्याला इज्जत नाही.
नाही.
तुला इज्जतदार ना.
मी बनतो भाई भूत, मी व्हिडिओ काढतो तुमची.
बाई बसले.
पोचले भारी रे तुझी. तर गाईज आम्हाला व्हिडिओ शूट करायसाठी लिंबू पाहिजे आणि सगळी दुकानं बंद झाले. हे बघा लिंबू कशा शोधतात कचऱ्यान.
इथं जाऊ याच्यात.
यार कुठे शूट होतो?
गाईस इथं बघा तुम्हाला काय तरी चमकताना दिसतंय का? हे काय आहेत माहितीये का? काय बोलतात रे त्याला?
काजवे.
काजवे. हा किती भारी वाटतं ना हे. कॅमेऱ्यामध्ये नीट नाही दिसत आहेत पण समोरासमोर असे चमकतायत ना, लय भारी वाटतंय. स्पीडला ये आणि सरळच जा.
स्लो आहे माणूस, स्लो आहे. इथं घे, इथं घे फोन. चला बा, पाठीत राहू दे बाबा.
कसं वाटतंय बाबू शूट करता हो?
इथपर्यंत जा, जालीपर्यंत.
काय रे शूट करतो कसं वाटतंय?
या जाईपर्यंत जा, पण स्लो जा. खूप एक्सायटेड आहे आता व्हिडिओ बघू.
हम्म
खूप एक्सायटेड आहे आता व्हिडिओ बघू.
ब्लॉग कसं वाटतंय?
तू असा का ब्लॉक काढतोय? सरळ तरी पकड. हा
हा घे बाबा पकड, आम्हाला नाही एक्सपिरियन्स बाबा.
तर मला भीती बिलकुल नाही वाटत आहे, कारण की आम्हीच भूता बनणार आहेत. भास्कर भाई
अजून
लाव ना जास्ती एक्सपोज.
<laughs>
तर गाईस आमची शूटिंग चालू आहे आणि थांबा जरा विग बिग लावू द्या.
ही बाई वाकडी तिकडेच घेते व्लॉग.
लाव
लावतो आम भाई इथं काय.
हा ठीक आहे, एवढा फेस पण दिसतोय ना.
हा
मला वाटलं फेस काय दिसणारच नाही.
असं आता डरावणं वाटायला लागलं.
ही ही केस कुठली गळायला लागली तुझी? अरे
या ते चल पावडर घे चल आपले.
फार पापाची बरी वाटते.
फार चेहरा गो आधी पहिला
बघ नाही सेम भूत दिसते.
गाईज योग्य पावडर
अजून अजून अजून
डिगबा लावायचे नको का ब्रो?
रास आहे.
शेवंताच वाटतंय.
शेवंता म्हणजे ही पांबलेली शेवंता वाटते.
मलिंगा लाव मलिंगा. मलिंगा दाखव पोरं किती आपण.
पाचच जण आहे किती? ए सहावा कुठं आला?
एक भूत जावत चालले आईच्या गावात हा बघ. निर्मला ताईच वाटते.
निर्मळताई येईल आणि धरील हो तुम्हाला.
हे झाली, बस झाली का? बस झालं.
माझी बघ.
दाखव इथं बघ, इथं बघ.
थोडी पाहिजे डोळ्यांना लाव ना, डोळ्यांना डोळे बंद कर ना, डोळ्यांना लाव.
थोडी पाहिजे, थोडी पाहिजे, थोडी पाहिजे.
हे काय चिवडा वाटतोय मी मस्त हाताने घेतोय.
चेहऱ्याला घामळे येतील हो.
मी कसं वाटतं याच्यात?
सेम वेस्ट इंडिज वाटते.
काय रे
आमचा नवीन वेस्ट इंडिज.
आता बघ.
नाही हवी हवी इथं इथं कपाल.
बघ माणूस
परफेक्ट आहे.
टिकली विकली आहे ना पाहिजे ती.
लावतो का?
मग झाला आता बरोबर.
हम्म.
माझा फेस बघू एकदा कसं समजेल आता मला.
बरगू काय बरगू, तू आरशात बघ ना.
असा बसायचा आहे बघ असं.
हा त्या हागाला बसायचं आहे.
कसं बसायचा?
बघू, कट कर बघ बाबू.
ओहो बाबो टिकली होऊन दे.
बाबो
टिकली कशी लावायची आता? टिकली कोणातरी लावायला लावू.
थांब ना, पाणी आहे का आपल्याकडं?
लाल कलर पाणी पाहिजे.
अवी ऐक ना, तू थोडीशी लाव ना अजून, एकदम ओव्हर आउट झालाय रे थोडा.
लाव.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय अजून टिकला थोडासा.
रा रा चला जायला शूट करून घ्या आधी.
जरा टाइमपास होईल नुसताच एक.
मॅम मॅम भूत मॅम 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 अवी
नाही नाही नाही.
फेसवर फेसवर कर ना त्याच्या.
बाबा यो बघ
अवी
हा ए मयूर एक काम, ए अजून थोडीशी साईडला कर फक्त ती लाईट जास्तीच याच्या.
खाली घे खाली.
पांढरा पांढरा दिसलो अजून.
हा
हा बस.
ब्लॉग चालू आहे इथं.
बघू दे थांब.
याची कुठली मग पहिले
तो उठला बघ कसला.
ट्रायल करतोय आम्ही.
जमल ना आला.
किती मेहनत चालली बघा एक रील साठी, एवढी मेहनत भाई.
आमची गॉड एवढं बसायला लागूल.
लाईक हा अरे थोडाच चालायचं आहे आपल्याला.
आमची गॉड.
ती
आणि मला असं धरून बसायला लागेल म्हणायचं असं.
तू माझ्या माझा तोंड दिसला पाहिजे माझा, असं असं बघेल कोण.
चले बस बस माणूस ताप धाव उतरू दे.
रेडी फॉर शूट बघू शकता. अरे फ्लॅश मारा ना. काय बोलत? नमस्कार.
नाही बाबा, भूत झाले मी आता.
कॅमेराच वाकडा आहे. जाऊ दे अविनाश.
दाखव बघू कसा भूत झाले. पावडर निघाली तुझी.
निघू दे आता.
जा घे जा, दुसरा टेक करायचे जा. आता आम्ही पॅकअप करायला घेतलाय सध्या तरी.
हा ना, लाईट पण गेली.
लाईट पण गेली आणि सगळा मूड ऑफ पण झालाय.
का रे, मूड ऑफ झाला? शूट तर झालाय सगळा.
अरे शूट राह, अरे अर्धे राहिलेत ना, दुसरे पण करायचे होते ना.
नाही झाला सगळा.
आता प्रँक करायला चाललोय.
प्रँक करायला चालला होता प्रँक.
बघ ना दुसरी व्हिडिओ बोल.
प्रँक प्रँक हा प्रँक प्रँक.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका जर प्रँक केला तर.
हा केला तर पण आली सत्य म्हणजे करायचंय.
आली लाईट.
चला
चला तरी चालू कर.
घे तर
आवी पॅन्ट फाटली ना, खरा बोल,
सांगू नको आता कोणता.
टर्कन आवाज आला, अयो परत फाटली.
ही करत पडली.
खरंच फाटली का?
सिरियसली फाटली आवाज आला.
दाखव.
अरे शूट करून घ्या आधी.
अटकला का?
आता ना लागला आता आता
हा शूट करण्यासाठी किती मेहनत चालली आहे बघा इथं.
पावडर का बोलली आम्ही मयूर संची तर.
तर शूट चालू आहे.
थांब आता चालूच ठेव.
काय बोलाल आता याबद्दल?
हे थांब रे, चालू आहे तिकडे मागे हो, मागे.
ए काय व्हिडिओ चालू आहे तिकडे आमची.
दोघं पण भूत दिसतात भूत.
कट केलंय का? हम्म आता असं, आता कसं असं नॉर्मली बघत राहायचा.
जवळ घेऊ का कॅमेरा?
नाही नाही तिथनंच. तर गाईस आता आम्ही चाललोय ब्लॉग ब्लॉग बोलतोय प्रँक करायला. आणि आमचा हुली आता बघूच शकता.
काय झाले,
आणि इथं हा एक भूत आहे, हा भूत नाही आहे.
सगळी भूतात झाले.
मी आणि मयूर भूत झाले आणि आता आम्ही लोकांना घाबरवायला चाललोय. रात्रीचे किती वाजले दाखव रे?
दोन तेरा.
हम्म. दोन तेरा झाले आणि आम्ही आमचेच फाटताय. यो आला दुसरा भूत.
बालू आवे आवे चित्र का
तर आमचा शूट वगैरे आता झालेला आहे आणि मी आंघोळ वगैरे केली. आता टाइम आहे झोपाचा. कशाला मध्ये मध्ये बघ बघ करते, थांब ना जरा. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही झोपणार आहेत. हे बघा इथे जिगली आहे.
अहो नको दाखवू रे, अवतार वाईट आहे, अवतार वाईट आहे, नको दाखवू.
हे नको
ठीक आहे सर, कोणालाच नाही दाखवत. तर आता झोपू.
दाखव दाखव. काय तुझी काय कमी मजा केली का?
सगळी उघडी आहे, काय दाखवू?
आमचा किती हजाराचा होता माहिती का? तीस हजाराचा.
थांब ना, मला ब्लॉग बनवू दे ना बाबा.
वीस वीस नाही तीस होता.
ए थांबा ना. हे जे शूट केलंय ना आम्ही, ते रील शूट केले, तर मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा, माझी रील बघा, रीलला लाईक करा. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर या व्लॉगला पण लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.